अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरू श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, उद्यापासून सुरू होणाऱ्या गुरुचरित्र दत्त सोहळ्याच्या पारायणाची जल्लद अशी तयारी, जल्लद अशी सजावट की पाहता क्षणी आत्ताच बसावे की काय वाटते पारायणाला. असे मनोभावे आमचे भाविक सेवेकरी खूप सुंदर स्वच्छता करून सजावट करतात, जेणेकरून येणारा प्रत्येक सेवेकरी सकारात्मक भावनेने ह्या पारायणाला बसतोच. परंतु इथली सजावट, साफसफाई तुम्ही पाहाल तर खूप सुंदर स्वरूपाची असते. हे असे आमचे वाखाण केंद्र आहे, तुम्ही बघू शकताय खूप सुंदर तऱ्हेने कशी सजावट केलेली आहे. प्रत्येक यागाचे सुद्धा सजावट प्रत्येक याग प्रत्येक दिवसानुसार होत असते, तर तुम्ही बघू शकताय. आणि हे बघा सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज आमचे खूप सुंदर आहे ना, आणि खूप सुंदर स्वरूपाची तयारी आहे ना. गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरुचरिताचे कर पारायण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ.